तिरस्कार केला माझा कित्येक लोकान, पण माझ्या गुरुन दिलं मला भक्तीचं ज्ञान. तिरस्कार केला माझा कित्येक लोकान, पण माझ्या गुरुन दिलं मला भक्तीचं ज्ञान. जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू, जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु. गुरु माझा आहे जीव की प्राण, शास्त्र पुराण दिलं सारच ज्ञान. उठता बसता गुरु नाम आहे मुखात, आशीर्वादान त्यांच्या राहतो सुखात. गुरु माझी माय मी हाय त्याच लेकरू, गुरु माझी माय मी हाय त्याच लेकरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु. नव्हते विचारत मला त्या काळी कोण, झुकवती आज सारे माझ्या पुढे मान. गुरुन दिलंय सार झोळी भरून, दुःख माझं सार गेलं टळून. माझ्यावर जळणारे ते लागले थरथरू, माझ्यावर जळणारे ते लागले थरथरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु.
नाथ भक्तीचा मनात आहे माझ्या ध्यास, आता नाही कसली भीती राहतो बिनधास. गुरु माझ्या पाठीशी हाय, नव्या जीवनाचा घेतो मोकळा मी श्वास. गणेश उमेशचे हे बोल नका विसरू, गणेश उमेशचे हे बोल नका विसरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु. तिरस्कार केला माझा कित्येक लोकान, पण माझ्या गुरुन दिलं मला भक्तीचं ज्ञान. जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू, जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु.
काळूबाईच्या नावानं मांढरच्या काळीचा, त्यांच्यामुळं आई माझं जीवन घडलंय ग. त्यांच्यामुळं आई माझं जीवन घडलंय ग, माझं जीवन घडलंय ग. माझ्या गुरु पुढं आई काळूबाई सोना फिकाचा पडलाय ग. माझ्या गुरु पुढं आई काळूबाई सोना फिकाचा पडलाय ग. सोन्यापेक्षा भारी माझ्या गुरुची किमया न्यारी, सोन्यापेक्षा भारी माझ्या गुरुची किमया न्यारी. या लेकराच काळू ऐकून घ्यावा, जन्मोजन्मी गुरु हाच गा मिळावा. हे या लेकराच काळू ऐकून घ्यावा, जन्मोजन्मी गुरु हाच गा मिळावा. गुरु शिष्याचा नाता असं हे जुडलंय ग, आई असं हे जुडलंय ग. माझ्या गुरु पुढं आई काळूबाई सोनं फिकाचा पडलाय ग. माझ्या गुरु पुढं आई काळूबाई सोनं फिकच पडलंय ग. सोन्यापेक्षा भारी माझ्या गुरुची किमया न्यारी, सोन्यापेक्षा भारी माझ्या गुरुची किमया न्यारी.
दिल्या वचनाला तुम्ही जागला पाहिजे, गुरुचरणाला नेहमी लागला पाहिजे. हो, दिल्या वचनाला तुम्ही जागला पाहिजे, गुरुचरणाशी नेहमी लागलं पाहिजे. गुरु विचारान मन माझा.
नमस्ते, माझं नाव संगीता प्रल्हाद पाटील, मी कासेगाववरून आहे. अं, काकांच्याबद्दल मी काय सांगू, मी आज जिवंत आहे ती फक्त काकांच्यामुळे आहे. काकांच्यामुळे सांग, खरंच मी काकांचं मनापासून आभार मानते आणि माझ्या काळूबाईचं जीवन भेटले. मी चौदा वर्ष हातरुणाबरोबर काढले आणि असेच काकांचं मला ऐकायला म्हणजे मी वाचलं होतं. मी सहज काकांना फोन केला आणि काकांचे उपकार मी आयुष्यात कधी विसरणार नाही. लॉकडाऊनमध्ये कुठेही जा जाण्याचं हे होतं, माझा प्रॉब्लेम होता की माझं पोट जायचं आणि मी काकांना म्हणलं, काका मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, पण काका स्वतः माझ्यापर्यंत इथंपर्यंत आले आणि खरंच माझ्या ह्या आयुष्यात तर मी काकांचे उपकार कधी विसरणार नाही. त्यांच्या देखत शपथ घेते, मी काकांच्याशी एकनिष्ठ राहील. एवढी खंबीरपणाने उभा आहे ती फक्त काकांच्यामुळे. का गुरूंना मी काका म्हणते, मला ते पहिल्यापासून मला काका म्हणायची सवय लागली की वेळ काढून काकांचे व्हिडिओ शांतपणे ऐकत जावा. काकांचा एक आणि एक शब्द तुमच्या जीवनाला कलाटणी देणार आहे. आणि ते म्हणजे जे काही काका बोलतात ती खरी गोष्ट होते. हे अंधश्रद्धेवर नसतं, कुठल्या ह्याच्यावर हे नसतं. आणि काकांचा आज एवढा मोठा आम्हाला आधार भेटलाय. काका आम्हाला कधी सोडून जाऊ नका तुम्ही, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही आम्हाला सोडू नका. Thank you.
भक्तीची माझ्या आई ठेवली जाण, यश गुरु मिळाला याला गाण जीवाना. काळूबाई भक्तीची माझ्या आई.
आलेला आहात एवढं तर दिसतंय की जेवढे तुम्ही आले तेवढ्यांचं माझे प्रेम आहे. लांबून आले, त्रासातून आले, परंतु गुरूंच्या प्रेमासाठी तुम्ही आलेला आहात. पहिला विषय असा आहे की आज आजपर्यंत म्हणजे आता सध्या तरी लोकांना गुरु हा शब्दाची व्याख्या माहित नाही.
केवळ कानमंत्र घेतला की गुरुदीक्षा झाली या पद्धतीने आपण वागतोय, त्यामुळं चौदा पंधरा वर्षी मुलं देखील गुरुवर्य झाले. कोणी उठतंय गुरुदीक्षा देतंय, गुरुदीक्षा अशी दिली जात नाही. मी नेहमी म्हणतो, मुलं तेवढीच पैदा करा जेवढ्या तुम्ही सांभाळू शकता, आणि शिष्य सुद्धा तेवढेच पाहिजेत आपले ज्यांच्यावर आपण व्यवस्थित लक्ष देऊ. आणि ही गुरुदीक्षा सत्तर ते ऐंशी टक्के लोक जे घेतात ना, कर्ज फेडण्यासाठी, घरातील प्रॉब्लेम घालवण्यासाठी, यासाठी गुरुदीक्षा घेतली जाते. यासाठी गुरुदीक्षा घेण्याची गरज नाही. उलट गुरुदीक्षा घेतली, खऱ्या गुरूंच्याकडून जर तुम्ही गुरुदीक्षा घेतली तर उलट तुम्हाला अधिक त्रास होईल, कारण गुरुदीक्षा ही परमार्थासाठी आहे. चौऱ्याऐंशी लक्ष जन्म आपण घेतले, प्रत्येक जन्मामध्ये आपण हेच मागितलंय. कोणी लग्न व्हावं माझ्याकडे येतंय, कोणी मुलगा व्हावं माझ्याकडे येतंय, बरेच म्हणजे समस्यांचा एक ग्रंथ मोठा होईल. तर यासाठी गुरुदीक्षा नाही, गुरुदीक्षा यासाठी आहे, पाठीमागच्या खिडक्या बंद करायच्या. गुरुदीक्षा यासाठी आहे की देवानं तुम्हाला कुत्रं बनवलं नाही, मांजर बनवलं नाही. मुलं पैदा करायची हौस असेल तर प्राणी जितके मुलं पैदा करतात तेवढा मनुष्य करू शकत नाही. काम वासना प्राण्यांची इतके मनुष्य नाही पैदा करू शकत. मनुष्य जन्म हा लिमिट आहे, तुम्ही म्हशी इतकं खाऊ शकत नाही. आयुष्यात आपण जास्त काहीच करू शकत नाही. हा जन्म केवळ परमेश्वर प्राप्तीसाठी आहे आणि परमेश्वर प्राप्तीसाठी सद्गुरूचा मार्ग असतो, गुरुदीक्षेचा मार्ग असतो. मी आजपर्यंत माझ्याकडे येणाऱ्या लोकांना कुठेही असं म्हणलं नाही की गुरुदीक्षा घ्या मग तुमचे प्रॉब्लेम निघून जाते, कधीच म्हणलं नाही. त्यासाठी गुरुदीक्षेचा काही संबंध नसतो. गुरुदीक्षा घेतलेली आहे, तुम्ही आतापर्यंत तुमच्या आयुष्याचं मूल्यमापन करा. लहानपणापासून तुमचं आत्ता जे वय आहे तिथपर्यंत थोडंसं मूल्यमापन करा. प्रत्येक वयामध्ये पाहिजे पाहिजे, लहानपणी खेळणी पाहिजे, मोठेपणी बायको पाहिजे, नोकरी पाहिजे, पाहिजे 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 पाहिजे, असं करत करत एक दिवस तुमचा मृत्यू होतो. हे पाहिजे थांबत नाहीये, पाहिजे कधी थांबणार पण नाही. आजपर्यंत कोणाच थांबलेलं नाही, ते चालूच असतं. अजून पाहिजे थांबणार पाहिजे. मग सद्गुरू कशाला लागतात, गुरुदेव कशासाठी हवे असतात? तर गुरुदेव हा पाहिजे थांबवतात. काय थांबवतात? पाहिजे थांबवतात आणि तुमची इच्छा डायव्हर्ट करून ईश्वराकडे वळवतात. खरंच आजपर्यंत इथं बसलेले बरेच लोक असतील, ईश्वर पाहिजे म्हणून रडणारे कमी असतील फार.
मुलांना दमवलं की तुम्हाला ईश्वर आठवतो, सुनानं टोमणं मारलं की तुम्हाला देव आठवतो, पण ईश्वर पाहिजे. स्वामी रामतीर्थ नाव कधी ऐकलं असेल तर, स्वामी रामतीर्थ पहाट झाल्याबरोबर दिवसभर कोणाची तरी वाट बघायचे आणि रात्र झाली की आकाशाकडं तोंड करून एखाद्या लहान बाळासारखे रडायचे आणि म्हणायचे, ईश्वरा आजचा दिवस पण वाया गेला, आज पण तू नाही मिळालास. खरी तडप अशी असावी लागते. मला अनेक लोक प्रॉब्लेम घेऊन येतात माझ्याकडं आणि मला म्हणतात, मग आम्हाला कोणी कसं काय करेल, आम्ही तर भक्ती करतो देवाची. बरोबर, हाच प्रश्न आहे तुमचा, आम्ही भक्ती करतो. तुम्हाला मी प्रश्न विचारतो, तुम्हाला भक्त असं सर्टिफिकेट दिलं कुणी? तुम्ही ठरवलं आम्ही भक्त आहे. मग भक्त आहे तर डो-, डोंगरावर उडी टाका बरं देवाचं नाव घेऊन. भक्त तोच असतो ज्याने ईश्वराला सर्वस्व वाहिलेलं असतं आणि तो मग नाराज होत नाही. मग त्याची काही इच्छा नसते ना, आपण भक्त नाहीये, आपल्याला काही ते पाहिजे. आता खरं पाहिलं तर सद्गुरूंची यासाठी आवश्यकता असते. मला फार डोकं फिरवतात लोक, रोज एक प्रॉब्लेम नवीन नवीन नवीन, एक झालं एक दोन चार प्रॉब्लेम सोडवले की पाचवा हजर. पहिल्यांदा म्हणणार मुलाचं लग्न होते, त्यानंतर मला म्हणणार की मुलाला मुलगा होते, परत म्हणणार सून जरा वाकडी वागते. म्हणजे तुम्ही बरेच लोक, म्हणजे तुम्हाला व्यक्तीच्या तुम्हाला म्हणत नाही, बरेच लोक स्वतःच गाराने घेऊन येत असतात. तर खरं या गुरुपौर्णिमेला तुम्ही संकल्प करा. इथं असे आई वडील काही बसलेत ज्यांनी आपल्या मुलांसाठी जीवाचं रान केलं होतं आणि आज त्यांच्या मुलांनी त्यांना लाथाडले. तुम्हाला माहित नाही, ईश्वराशिवाय तुम्ही जिथं पण मन लावाल तिथं तुम्हाला धोकाच मिळेल. ईश्वराशिवाय जिथं पण मन लावाल तिथं तुम्हाला धोकाच मिळेल. त्यामुळं आज आपण गुरुपौर्णिमेला एक संकल्प करायचा आहे की जीवनात ईश्वराशिवाय काही मागणी नाही. जीवनामध्ये सद्गुरूंचं स्थान आवश्यक आहे. याचं कारण तुम्ही ज्या मोहमायेत पडलाय ना, आता काय काही मुलं माझ्याकडे येतात की त्या मुलीशिवाय मी जगू शकत नाही. काय म्हणतात? अजिबात जगू शकत नाही. जेवाय बसलो तरी कालवणाच्या वाटी सुद्धा तीच दिसत्या, भाकरी सुद्धा तीच दिसत्या, अजिबात जगू शकत नाही. बाबा तुम्ही काहीतरी ताकद लावा. काय म्हणतात? बाबा तुम्ही काहीतरी ताकद लावा. दुःख या गोष्टीच होतं. असं जर ईश्वराविषयी झालं ना, एका सेकंदात तुमचा येईल तो पळत. कुठे लक्ष लावलं तुम्ही? हाड मासाच्या देहावर. कोण मला म्हणतो वशीकरण करा, कोण म्हणतं हे करा. आज आज तुम्हाला या दिवसाचा एक संदेश माझा वेगळा आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची किंमत ओळखा. लक्षात घ्या, तुमच्या जीवनाची किंमत दुसरं कोणते ठरवते. प्रॉब्लेम सगळ्यात मोठा आहे. तुम्ही स्वतःला दुसऱ्याच्या नजरेने पाहताय. आजपासून हे समजून चाला. तुम्ही, मी नेहमी म्हणतो, माझ्या शिबिरात सुद्धा सांगतो की आपला बाप शिव आहे आणि आपली आई काली आहे. आपण कुणाची मुलं आहे? शिवशक्तीची. मग जर तुम्ही निर्भय नसाल, तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही भक्त नाही, भक्त होऊ शकत नाही. भक्ताची दोन लक्षण आहेत, तो निश्चिंत असतो आणि निर्भय असतो. आज माझ्या शिष्यांना याची जाणीव असेल, मी प्रत्येकाचा फोन उचलतो, प्रत्येकाला मार्गदर्शन करतो. म्हणून मी नेहमी म्हणतो, कुठल्याही देवाला घाबरायचं नाही. काय करायचं आजपासून? कुठल्याही, किती पण कडक असते, कुठल्याही देवाला घाबरू नका, कारण देव आपला काय वाटू वाटोळ करत नाही, अजिबात नाही करतो. तुमचं कर्म, तुमचं कर्म तुमचं वाटोळ करतं, भलं करतं. म्हणून आजपासून काय करायचंय, कर्म भलं करा आणि इतरांना सल्ले देण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा.
तिरस्कार केला माझा कित्येक लोकान, पण माझ्या गुरुन दिलं मला भक्तीचं ज्ञान. जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू, जीवन माझं झालं आता नव्यानं सुरू. सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु, सोन्याहून पिवळा भेटला मला माझा हा गुरु.
नमस्कार सगळ्यांना. अं, माझं नाव स्मिता कुंभार. दीड वर्षापूर्वी मी शिबिरापासून इथं जोडले गेले. आज मला बोलावं वाटतं की माझं नाव स्मिता कुंभार नाही, काशीपुत्री स्मिता कुंभार असं बोलावं, काशीनाथ पुत्री. कारण की मी इथं आले ना, एक शेवटचा अं, स्थान म्हणून आलेले. माझी पण अवस्था अशी होती की इथे आल्यानंतर म्हणजे एक शेवटचं बोलतात ना की अं, एक शेवटचं माझं ठिकाण, जिथे जर मला इथे नाही काय अं, बरं वाटलं तर आत्महत्याच अं, करायची किंवा या आयुष्यात काहीसुद्धा आपल्या अर्थ नाही, या अर्थाने आलेले. पण हा विचार करून आलेले की मी गुरु करेन तर अं, बाबांनाच करेन. ज्या दिवशी आले काही विचार नाही केला, गुरु केले. दीड एक वर्षामध्ये जसे बाबांनी सांगितलं की फक्त गुरु म्हणजे काय मला कळालं नाही. मला वाटलं दुःखाचा अंत होईल म्हणून गुरु केलेले. हळूहळू मला समजत गेलं की गुरु का असावा, गुरु याच्यासाठी असावा. मला हे पाच दिवसापूर्वी किंवा आठ दिवसापूर्वी मला समजलं की गुरु ह्याच्यासाठी असावा की आपल्या दुःखाचा अंत नाही, देवापर्यंत जाण्यासाठी गुरूंचा हात लागतो आपल्याला. आणि दोन चार दिवसापूर्वी खूप रडले. मला असं वाटलं ना आत्ताच्या आत्ता जावं आणि गुरुंना मिठी मारून खूप रडावं, कारण मी चूक केली. कारण की ह्या एक वर्षामध्ये ना मी फक्त दुःख कमी कसं होईल हे बघितलं, मी ओळखले नाही. कारण की जेव्हा मला जास्त त्रास होत होता मला असं वाटायचं मला आधार नाही कुणाचा, बाबांचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. एक काळ येतो असा की आपल्याला ना असं वाटतं की प्रत्येक वेळी पॉझिटिव्ह आपल्यामध्ये विचार येत नाहीत, कधी कधी निगेटिव्ह विचार येतो. पण एक क्षणासाठी निगेटिव्ह विचार येतो, दुसऱ्या क्षणाला मी विचार करायची नाही. कदाचित आपली परीक्षा असेल, या परीक्षेला आपण हारणार नाही, माझा जीव असेलपर्यंत मी हारणार नाही, लास्टला मी जाईन तरी पण मी बाबांचं नाव घेऊनच जाईन. कारण की एकदा मी त्यांना गुरु मानलं ना तिथे मानलं म्हणजे बोलावं मला माहिती नाही, गुरूंना काय करतात ते सुद्धा मला माहिती नाही. प्रत्येक व्हिडिओमधून आहे ना एक शब्द तरी असा असतो बाबांचा की त्याच्यामधून काहीतरी शिकायला मिळतं, त्याच्यामधून आपल्याला उभं राहायला मिळतं. जे माझ्या सगळ्या भावना होत्या, जितका वेळ बाबा बोलले ना माझं मन भरून येत होतं, कारण मी हे सगळं इथं उभं राहून मला बोलायचं होतं. ऑलरेडी बाबांनी सगळं ते बोलले माझ्याबद्दल, म्हणजे सगळ्यांबद्दल. तर बोलण्यासारखं असं जास्त काही नाही आहे. मी एवढंच बोलेन की बाबा ह्या जन्मात अर्ध वय झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोचले, कधी पुढचा जन्म असेल तर आईच्या गर्भापासून तुमचे चरण मिळावे, बस, अजून काही नको आहे मला.